या ठिकाणी असंयमपणे आतिषबाजी होत आहे. मराठ्यांसाठी हा सुवर्ण क्षण आहे, मराठ्यांसाठी हा ऐतिहासिक क्षण आहे. आणि या ऐतिहासिक क्षणाचे ज्या दोघांनी शपथ घेऊन हा ऐतिहासिक क्षण आणला ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मराठ्यांचा संघर्ष होते मनोज जरांगे पाटील साहेब यांच्यामुळे हा क्षण दिसत आहे. हा ऐतिहासिक क्षण आज संपूर्ण महाराष्ट्र अनुभवत आहे. स्टेज खाली करायचे, स्टेजवरची अतिरिक्त गर्दी खाली करायचे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी स्टेजवरची अतिरिक्त गर्दी खाली करा. सगळ्यांना विनंती आहे. जरांगे पाटील साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आज सुवर्ण क्षण आहे, या ऐतिहासिक क्षण आहे. मी या ठिकाणी आणि हा खरा ऐतिहासिक क्षण आहे. आणि ज्यांनी शपथ घेतली होती की मराठ्यांचा आरक्षण दिल्याशिवाय शांत बसणार नाहीये, असे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि मराठ्यांचे संघर्ष होते सन्माननीय मनोज जरांगे दादा पाटील हा ऐतिहासिक क्षणाचे खरे साक्षीदार आहोत. मी सकल maratha समाज नवी मुंबईच्या वतीने या ठिकाणी सकल maratha समाज नवी मुंबईच्या वतीनं या दोन्ही क्रांतिकारक योद्ध्यांचे सन्मान करत आहोत. या ठिकाणी सकल maratha समाज नवी मुंबईच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी. मी या ठिकाणी मनोज दादा यांचं कालच्यापासून उपोषण चालू आहे आणि आज हा सुवर्ण क्षण आहे. मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांनी हा ऐतिहासिक क्षण खेचून आणलेला आहे. आणि आपण ज्या आपल्या मागण्या होत्या त्यांचं मागणी पत्र हे या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांना देत आहेत. हा खरा सुवर्ण क्षण आहे. खऱ्या अर्थाने या दोन्ही मराठ्यांच्या नेत्यांनी शपथ घेतली होती, मराठ्यांना न्याय मिळवून देणारच, आणि आज तो शपथ पूर्ण झालेली आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी या मराठ्यांच्या क्रांतिकारक दोन नेत्यांचं या ठिकाणी या ठिकाणी मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो, आपण मनोज दादा यांचं उपोषण सोडायचंय, त्यांना सरबत ज्यूस देऊन या ठिकाणी ऑरेंज ज्यूस देऊन महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे मनोज दादा जरांगे पाटील यांचं उपोषण सोडत आहेत. स्टेजची गर्दी खाली करा. या ठिकाणी गर्दी खूप आहे सरकार. या ठिकाणी एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा या ठिकाणी सुरुवात होत आहे. जरांगे दादा यांचं या दोन्ही नेत्यांनी मराठ्यांना आरक्षण देणार हा शब्द खरा करून दाखवलाय. जोरदार टाळीने आपण स्वागत करू. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.